उन्मनी संयोगे गोसावी विराजे चौहु देहीचे ओझे निवारोनी. सोहमस्मीचे छंदे परिपूर्ण विज्ञान एक खूण जेथे नाही. चंद्रसूर्याहुनी तेज ते आगळे अव्यक्ते व्यापिले अनुभवे. अनुभवाची खूण गुरुगम्य जाणती ज्ञानदेवे विनीत हेची केली. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता अध्याय 7 ओवी श्लोक क्रमांक 17 आणि 117, सॉरी श्लोक क्रमांक 17 आणि माऊलींनी त्यावर भाष्य केलेलं ओवी क्रमांक 117 याचं आज आपण चिंतन करणार आहोत. तेषाम ज्ञानी नित्ययुक्त एक भक्ती रविशिष्यते प्रियो हि ज्ञानिनोत्यर्थ अहम सच मम प्रियः. अर्थात भौतिक शरीर हे जरी परमात्म्यापेक्षा हे वेगळं जाणत असलं तरी आतला जो आत्माराम आहे, जो आत्मा आहे, तो भगवत तत्वाशी एकरूप होऊन गेलेला असतो. स्वस्वरूपाची जाण या ज्ञानाला आलेली असते आणि आपण नेमकं कोण आहो या प्रश्नाची उकल त्याच्या ठिकाणी झालेली असते की आपण दुसरं कोणी नाही, आपण भगवंताचेच अंश आहोत, भगवंतापेक्षा आपण वेगळे नाही. आणि म्हणून त्या ईश्वर तत्वामध्ये तो एकरूप होण्याकरता सतत प्रयत्नशील राहतो आणि अध्यात्मामध्ये सतत उन्नत आणि उन्नतच होत जातो. शुद्ध भक्तीच्या संगतीमुळे जिज्ञासू असो, पीडित असो, भौतिक उन्नतीचा मागे लागलेला आणि ज्ञानी हे सर्वजण शुद्ध होऊन जातात. संगत फक्त शुद्ध भक्ताची लागावी. संगती संगते दोषहा, जशी संगत प्राप्त झाली तसं तो भक्त उन्नत होत जातो. सुरुवातीच्या अवस्थेत आर्तो, जिज्ञासू आणि अर्थार्थी हे जरी स्वार्थी दिसत असले तरी सातत्यामुळं, भक्तीमध्ये सतत लीन झालेले असल्यामुळं ईश्वर तत्व हळूहळू कळायला लागतं आणि एखादे शुद्ध भक्ताच्या संगतीमध्ये सद्गुरूंच्या सहवासामध्ये, सत्संगामध्ये जर अशी संगत या भक्ताला लाभली तर आपोआप अंतःकरणात निर्माण झालेला स्वार्थ निघून जातो महाराज. याचं उत्तम उदाहरण आपल्याला पुराणामध्ये पाहायला मिळतं. दासगणू महाराज. दासगणू महाराज हे जातीनं ब्राह्मण आणि तमाशामध्ये, लोककलेमध्ये गण म्हणायकरता गायन करण्याचं काम ते करत होते. अर्थात त्याचा ते मोबदला घ्यायचे, परंतु भगवंताचं गुणगान गाण्यामध्ये ते वगनाट्य गाताना सुरुवातीचं ज्या गवळणी वगैरे असायच्या त्यामध्ये ते इतके एकरूप झाले, भगवंताचं चरित्र, भगवंताचं नाम, त्याचे ते गाणे, त्या गाण्यांशी त्यांचा भाव इतका एकरूप झाला की गात असताना त्यांना स्वतःचा विसर पडून जायचा आणि हळूहळू हळूहळू भगवंत स्वरूपाशी ते इतके जोडले गेले की नंतर निष्काम भावनेनं कार्य करायला लागले. त्यानंतरचं तमाशा क्षेत्र सोडल्यानंतर दासगणूंनी आपलं संपूर्ण जीवन परमार्थामध्ये वाहून घेतलं. मग त्या ठिकाणी साईबाबा असतील, अक्कलकोट स्वामी असतील किंवा गजानन महाराज असेल, असे त्यांच्या समकालीन जितके संत होते त्या सर्व संतांचे चरित्र त्यांनी लिहिले. इतकंच काय, सगळं वेदांवर त्याच्यावर त्यांनी इतकं मोठं त्यातून सार काढलं, संशोधन केलं आणि इतक्या सोप्या भाषेमध्ये सामान्यांकरता लिहून ठेवलं महाराज. बारड नांदेड जिल्ह्यामध्ये दासगणू महाराजांचं देवस्थान आहे. त्या ठिकाणी गोरठ्याला त्या ठिकाणी आपण जर गेलं तर त्यांची ग्रंथसंपदा किती मोठी आहे आणि किती संशोधन त्यांनी करून ठेवलं. संपूर्ण आयुष्य त्यांनी भगवत भक्तीमध्ये, भगवंताच्या सेवेमध्ये, त्या साहित्याच्या लिखाणामध्ये संपूर्ण उर्वरित आयुष्य त्यांनी खर्च केलं. अर्थात त्याचा कुठलाही मोबदला त्यांनी पुन्हा जीवनामध्ये कधी घेतला नाही. सांगायचं तात्पर्य काय की सकाम भक्त जरी असला तरी सातत्यामुळं किंवा सद्गुरूंच्या कृपाप्रसादानं किंवा शुद्ध भक्ताची संगत मिळाली की त्याला कळायला लागतं आपण जे ज्याची अपेक्षा करतोय किंवा जी आपल्याला प्राप्त होत आहे ते क्षणभंगूर आहे, क्षणिक आहे. आपल्याला सर्व सुखाची प्राप्ती व्हायला पाहिजे. कारण आणि हे सर्व सुखाची प्राप्ती कुठं होते तर ते भगवंत चरणी होते. सर्व सुखाचे आगर जनी म्हणे शारंगधर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, तुका म्हणे काही न मागे अनेक, तुझे पायी सुख सर्व आहे. म्हणून सर्व सुख अध्यात्मामध्ये सुख शब्द जिथं जिथं वापरला जाईल त्या त्या ठिकाणी त्याच्या पाठीमागे किंवा पुढे सर्व शब्द येतो. सर्व सुख जे आहे ते परमार्थाच्या ठिकाणी आहे. आम्ही ज्याला सुख म्हणतो ते क्षणिक सुख आहे, क्षणभंगूर आहे. प्राप्त झालं की अल्पकाळामध्ये ते नाश पावतं, परंतु परमात्म्याच्या ठिकाणी मिळालेलं सुख हे तसं नसतं महाराज. खादलेची खावे वाटे, भेटले भेटे आवडी, वीट नाही पांडुरंगी, वाढे अंगी आर्त हे. सतत भगवंताविषयीचे आर्त भाव वाढत जातो आणि भक्त केव्हा अनन्य होऊन जातो, अनन्य भक्तीमध्ये केव्हा लीन होतो, सोपानवृत्तीमध्ये कसा येतो हे त्याचं त्यालाही कळत नाही पुढं. आणि आपोआप परमार्थ उन्नत होऊन भगवतधामाची प्राप्ती त्याला सहजपणे होऊन जाते. यावर भाष्य करताना माऊली 117 क्रमांकाच्या ओवी ज्ञानदीपिका अर्थात ज्ञानेश्वरी अध्याय 7 117 क्रमांकाच्या ओवीमध्ये म्हणतात, आणि ज्ञानाचे नि उजिळलेपणे मी आत्मा ऐसे तो जाणे, म्हणून मीही तैसेची म्हणे उचंबळला साता. <laughs> माऊली या ठिकाणी वर्णन करतायत, भगवंत अर्जुनाला सांगतायत की ज्ञान एकदा प्राप्त झालं, ज्ञानी झाला जीव, ज्ञान त्याच्या जीवनामध्ये उदयाला आलं, सर्व ज्ञान प्राप्त झालं की मग मी आत्मा ऐसे तो जाणे, मग शरीराविषयीचं आसक्ती त्याची नाहीशी होऊन जाते. मी आत्मा आहे आणि मी त्याचा अंश आहे, नवे नवे तो मीच आहे. अहम ब्रह्मास्मी राम म्हणता रामची होईजे, अशी अवस्था. तुका म्हणे घेता नावे तोची होईजे स्वभावे, अशी अवस्था त्या ज्ञानाच्या ठिकाणी प्राप्त होते. म्हणून मीही तैसेची म्हणे, भगवंत म्हणतात मग तो असं मानायला लागतो की मी म्हणजे तो आहे, मग मीही तेच मानतो की तो म्हणजे मी आहे. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, असं ऐक्य रूपाची भावना तशा ज्ञानाच्या ठिकाणी उत्पन्न होते. आणि ज्ञानाचे नि उजिडलेपणे मी आत्मा ऐसे तो जाणे, म्हणून मीही तैसेची म्हणे उचंबळला साता. आत्मा ज्ञानालयाच्या आत्मा ज्ञानाच्या प्रकाशाने मीच त्याचा आत्मा आहे असा हा ज्ञानी जाणायला लागतो. आणि मग भगवंत सांगतात, मीही संतोषयुक्त होऊन त्याला सर्वार्थाने त्याचा अंगीकार करतो. तो माझ्यापेक्षा वेगळा राहतच नाही, माझ्या स्वरूपामध्येच तो एकरूप होऊन जातो. भगवंत या ठिकाणी अभिवचन देत आहेत उन्नत होणाऱ्या भक्ताला. आणि ज्ञानाचेनि उजळलेपणे मी आत्मा ऐसे तो जाणे, म्हणून मीही तैसेची म्हणे उचंबळला साता. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.